असे हे मस्त लाडू तयार झालेले आहेत. मला एवढ्या रात्री लाडू का बनवलेत? कारण ही आहे सेंट्रल लायब्ररी मुंबईची बिल्डिंग दिसते ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. बघा आमची डॉलू जाणार आहे, म्हटलं संक्रांत येते, तिला काही तिळगुळाचे लाडू खायला मिळणार नाहीत, म्हणून म्हटलं आधीच बनवून घ्यावे. तिला विचारलं बनवू काय, तर म्हटली बनव. तर घेतलेत मी तीळ, हा गूळ आहे बघा, असं काय गूळ आहे पण चांगलं आहे, हा खाऊन बघितला मी, असाच आहे. आता हा डीमार्टमधून आणला आहे मी, आतमध्ये हा असा आहे पण चवीला आहे, ठीक आहे, म्हणजे असं काही खराब नाही आहे. त्याच्यानंतर हे आहेत शेंगदाणे आणि सुंठ पावडर माझ्याकडे संपली आहे. बघा सुंठ मी करून ठेवते नेहमी, पण संपली आता. ही थोडीशी आधी मी सुंठ पावडर करून घेते. अजून हे खोबरं पण आहे, हे थोडंसं घालेल मी, डेसिकेटेड कोकोनट आहे रेडीमेड. जराशी ठेचून जरी घेतली ना अशी, मिक्सरला लावली तरी फिरतं, मिक्सरला चांगलं आणि बारीक होतं आहे. छान असा सुगंध यायला लागला आहे. सुंठ चांगली आहे, सुंठ क्वालिटी चांगली आहे. तर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. सुंठ पावडर झाले बघा, तर मी ही चाळून घेते. छान सुगंध सुटलाय ना डलो. आणि हे उरलेला चोथा असतोय ना, कधीतरी आपण गुळवणी केली किंवा चहामध्ये वगैरे टाकून सोडायचं. तर आता हा भरून ठेवते याच्यामध्ये. बघा माझ्या सुंठ पावडरचा ही बरणी आहे, काचेची बरणी. डॉली आपली मैत्रिणीसोबत गप्पा मारत बसले आणि फोन घेऊन गेलती माझा. तर तीळ मी भाजून घेतले बघा, हे थोडेसे मिक्सरला लावायसाठी ठेवलेत आणि हे थोडेसे काढून ठेवलेत अख्खे घालायसाठी. गूळ आहे, खोबरं पण थोडंसंच गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं डाळवं घालेल आणि शेंगदाणे आणि हे थोडंसं जायफळ ठेवले मी किसायसाठी. तर एकदम सहज सोपे लाडू आहेत. सगळं आता मिक्स करून घ्यायचं. तीळ, गूळ, थोडेसे शेंगदाणे, डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ थोडीशी घालते, छान टेस्ट येते. आणि हे खोबरं, हे आता मिक्सरला फिरवून घेते आणि मग याचे लाडू वळूया. तर बघा थोडंसं खोबरं आहे, याच्यामध्ये हे आपण बारीक केलेलं मिश्रण घालूया. हे तीळ, सुंठ पावडर आणि नटमेग जरा मिक्स करून घ्यायचं आपण. आणि एक चमचा याच्यामध्ये तूप टाकून लाडू वळून घेते. थोडंसं टाकते तूप, जास्त नाही. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. लाडू वळतात पटकन, एकदम सोपे लाडू आहेत हे. चांगलं मिक्स करून घेऊया हातानं. आणि आता लाडू वळूया छोटे छोटे. तुम्हाला जसे छोटे मोठे जसे हवे तसे लाडू वळू शकता. ते भारी पण लागतात अगदी. आणि पाकातल्या लाडूपेक्षा हे लाडू एकदम झटपट होणारे आहे. ते वळून घेते. चार्जिंग संपत आले फोनातलं, त्याच्यामुळं तुम्हाला नंतर बनवल्यावर दाखवते. असे हे मस्त लाडू तयार झालेले आहेत, तुम्हीही नक्की बनवा. तुम्ही मला एवढ्या रात्री लाडू का बनवलेत? कारण की उद्या आम्ही चाललेलो आहोत थोडं मुंबईला आणि मग ही परवा जाणार आणि मग मला काही होणार नाही म्हटलं लाडू बनवायचं. आणि असं तर थकले बघा, चेहऱ्यावरून समजते मी थकलेली आहे. आता आवरतो आम्ही आणि हे लाडू बनवलेत आम्ही, देवबाप्पाला ठेवलं, तिने एक खाल्ला पण. आणि लाडू कसे झाले लाडू?
छान.
छान ना? मग तिच्यासाठी खास बनवले मी. <laughs> सोमचं काय त्याला त्याचं काही नाही, पण आता ही जाईल ना, मग तिला काही खायला मिळणार नाही संक्रांतीला म्हणून.
तर तुम्ही नक्की ह्या संक्रांतीला हे असे लाडू नक्की बनवा, त्याच्या आधी बनवले तरी पण चालतील आणि कसे वाटले नक्की कळवा. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आणि सकाळी सकाळची वेळ आहे, 7 वाजलेले आहेत. आम्ही चाललोय मुंबईला आणि डॉलूचं कुणाचं तरी भेटायचं आहे, त्यामुळे चाललेलो आहोत. बघू त्यांची भेट झाली तर ही ट्रिप सक्सेस झाली म्हणायची. सकाळी सकाळी उठून की नाही <laughs> मुंबईला जायचं म्हणजे मला लई जीवावर येते. आणि आता 7 इथंच वाजलेत, आम्हाला जायचं होतं लवकर, साहेब नाईटला गेलेत आणि काही नाही. तर चला जाऊया मग आमच्यासोबत, तुम्ही पण Mumbai darshan करा. अंबरनाथ स्टेशनला आलो आहे, तर तिकीट पण घ्यायचं आहे. काय माहिती कितीची गाडी मिळते. असंही आम्ही लेट आहे, गर्दी नाही आहे तिकिटाला. 7:21 आले, बघू गर्दी आहे का, गर्दी तर वाटत नाही. बघू पटकन चढ आलं. पोहोचलो बाई CST ला. कष्टकऱ्याची मुंबई, सुपरफास्ट मुंबईचा डबेवाला, मुंबईची ओळख वडापाव, वारकऱ्यांची मुंबई, अशी इकडे चित्र काढलेली आहेत CST ला, CSMT. प्रभू श्री रामांचं बघा, राम राम लिहिले. साहेब आमचे ब्रेकफास्ट करायला घेऊन चालल्यात आम्हाला. डॉल आमची त्यांच्या एवढी झाली जरा कमी उंचीनं.
डबल डेकर मुंबईची. दूध आहे होते दुधाच.
अरे हे लिहायला पाहिजे ना.
आरोग्य कर्नाटक, कर्नाटक काय तिकडचं तामिळनाडूचं आहे. डबल डेकर, डबल डेकरमध्ये एकदा बसायचं. कबूतरखाना मुंबईचा. अर एवढे बघ कबूतर आहेत, फडफड करायला. आमच्या साहेबांना कबूतर आवडत नाहीत, ते लांबच थांबले. घरात आले की उकलून उकलून घाली पण पुरे. मेदूवडा खायसाठी आणले. आम्हाला डोसा बिसा काय नको आहे, आम्ही इडली बिडली खाऊन कंटाळलोय आमच्याच घरात.
एक मेदूवडा आहे, एक मेदूवडा बनवून घेऊन येतात ना ते, गरम गरम तिथे मिळतो.
ती जी बिल्डिंग दिसते ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. खूप मोठी आहे, नजर पोहोचत नाही एवढी. ही LICचे आहे ऑफिस आहे मुंबईचं. इकडं आहे INS Angre. Foreigner लोक आल्यात.
ही सेंट्रल लायब्ररी आणि ती BSCची बिल्डिंग.
BSCC building, इकडे सेंट्रल लायब्ररी आहे. ते लोक चालल्यात तिकडंच.
BSC रे, मुंबई स्टॉक एक्सचेंज. त्याची खारूचा इथंच होती होते पिल्लू.
केवढं मोठं वडाचं झाड आहे बडलू,
याचं मुख्य माहिती होत नाही.
एवढं मोठं आहे.
Indian Red Cross Society.
ही इंडियन रेड क्रॉस सोसायटी म्हणजे ब्लड बँक आहे. ती तिकडे दिसते ती.
ती बघ BSCची बिल्डिंग, BSCची बिल्डिंग.
माहिती आहे की मला पण
मला स्वतः प्राऊड फील होतोय.
त्याच्याबद्दल.
मी मुंबईची आहे, म्हणजे प्रॉपर मुंबईची आहे, साऊथ मुंबई बॉर्न.
कुलाब्याला जन्मले. तर ही आहे सेंट्रल लायब्ररी मुंबईची, Asiatic Society Mumbai State Central Library.
1804.
हां,
इतकी जुनी बिल्डिंग आहे.
उघडली नसेल रे. उघडले का? दिसते.
हे जे दिसते हे हर्निमन सर्कल गार्डन आहे. ज्यांना भेटायसाठी आम्ही आलो होतो ते सर आम्हाला इथं भेटलेले आहेत. खूप जेन्युन आहे ते, इंडियन नेव्हीमध्येच आहे. डॉलूच्या शाळेमध्ये त्यांनी एकदा भेट दिली होती आणि डॉलूला सांगितलं होतं या, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटलो. इतका चांगला माणूस आहे की लायब्ररीच्या स्टेअरवर बसून डॉलूशी बोलले ते, खूप छान तिला लेक्चर दिलं. 100% महिला आहे तिथं. हे पोस्ट ऑफिस आहे, ॲड्रेस पण बघू शकताय कुठला.
उद्घाटन पण महिलांनीच केलंय.
बगीचा आहे बगीचा. चला तरी
मग कॅफे का ग कुठं कॉफी पे?
असेल की. चला 8 मिनिटं 5 मिनिटं जाऊन येऊ आधी.
टपरीवर टपरीवर जावं लागेल.
आतमध्ये हा गरम असणार
हा,
कॅफेमध्ये,
आता हॉटेलमध्ये गेलो ना मग तिथंच घेऊ. चल
हॉटेलमध्ये कॉफी.
मिळते, चल की आतमध्ये चल तरी. हो, आम्ही मागच्या वेळा आलो ना, जवळजवळ 2 वर्ष होत आली. अजून 2 वर्षापासून ही गार्डन बनतेच आहे बरं का.
ते बांधलंय आतमधलं तलाव बांधला असेल.
हां, तेवढंच बांधले, अजून तसंच्या तसं आहे, अजून कामच झालेलं नाही, कुठंच झालेलं नाही.
बोर्ड पण नाही लावला.
मग कसं बघणार आपण? मोठी, खूप खूप मोठीच्या मोठी आहे.
एवढी मोठी गार्डन झालं.
झाडाला केवढी मोठी मोठी आहेत.
मॅप वरती दिसत असं गोल.
बुल बुल बघू शकताय, बुल. मी विचारते हो, कसं काय, बरं आहे का, बरं ठेवलंय का तुम्हाला पुतळा? हा आहे मुंबईचा DN road. Building मग कसे भारी आहेत.
Jumbo king.
Chinese restaurant.
DMart 11-7 मधून काय आणले पण?
एक असा
11-7 नाही, 7-11.
मॅग्नम 100 रुपयाची आईस्क्रीम.
हे घे.
काय खायला लागले?
हे काढून दाखव.
100 रुपयाची आईस्क्रीम.
आताच खाणार?
मॅग्नमचे
हा, प्रूफ.
ठीक आहे.
100 रुपयाची महत्वाचं नाही, हॅपीनेस महत्वाचा आहे.
ठेवा ना त्याच्यातच, ठेवा ठेवा, त्याच्यातच ठेवा.
झाली, हॅपीनेस महत्वाचा आहे.
हा.
ठीक आहे.
हे काय बर्गर, एवढा मोठा बर्गर आहे ना, व्हेज आहे. घरी आलो तर ती फुलं की नाही अशी जी चिटकवलेली होती ना अशी फेविक्विकनं, ते अशी निघायला लागलं, अशी पडायला लागलं. म्हटलं याला शिलाई मारून टाकूया, म्हणून याला शिलाई मारतोय. म्हणजे ते बघा असं होईल आणि ते निघणार पण नाही, फुलं पडणार पण नाहीत आणि त्याचं ते फुलं करायला मग इझी होईल. नाही बघा, मग ते फुल असं शिवल्यानंतर की नाही चांगलं मजबूत होईल आणि हे असं फुल झालं, ते निघणार नाहीत ना पाकळ्या, तसं ते निघाले असतात त्याच्या पाकळ्या. आल्यानंतर खूप थकलो, मार्केटला गेलो, भाजी आणली, त्याच्यानंतर स्वयंपाक केला, अशी बरीच सारी कामं होती. आणि डॉलून आमच्या हा बुके बनवला. डॉलून म्हणजे साहेबांनी आमच्या बनवून तिला दिला, <laughs> तिनं काय एवढी मेहनत घेतली नाही. चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथंच एंड करते. मला भाजी वगैरे सगळं निवडून ठेवायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.